विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Nitya नवोदय क्लासेसमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांक म्हणजे समच्छेद अपूर्णांकाची बेरीज व वजाबाकी आणि अपूर्णांकाचा गुणाकार या प्रकरणावर आधारित स्वाध्याय 8.1 पाहणार आहोत. याआधी जर तुम्ही अजूनही क्लासला ऍडमिशन घेतली नाहीये तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधायचा आहे आणि आजच आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. ठीक आहे, अगदी माफक दरात आपले क्लासेस सुरू आहे. चला तर मग बघूया स्वाध्याय 8.1 यामधला तुमचा पहिला प्रश्न. बघा, तुम्हाला पहिला प्रश्न क्रमांकामध्ये दिला आहे कंसात 3/11 अधिक 4/11 वजा 5/11 कंस पूर्ण गुणेला 7/11 वजा 6/11 कंस पूर्ण हे सोडवल्यावर मिळणारे उत्तर लिहा. आता खूप सोपा प्रश्न दिलाय तुम्हाला इथे. सगळ्यात आधी बघा यांचे छेद सारखे आहे, छेद सारखे म्हणून यांची बेरीज करून घेऊया. म्हणजेच खाली येणार तुमचे 11, 3 अधिक 4 हे येणार 7, इकडे येणार वजा 5/11 कंस पूर्ण गुणेला परत इकडच्या कंसामध्ये बघा आता 7/11 वजा 6/11, 7 वजा 6 म्हणजेच 1/11 हे उत्तर येणार. तर याला सोडून घेऊया. 11 वजा 5/11, 7 वजा 5 म्हणजेच 2/11 गुणेला हे 1/11 बरोबर. आता करा दोन्ही अपूर्णांकाचा गुणाकार, अंशांशाचा गुणाकार अंशस्थानी आणि छेदाछेदाचा गुणाकार छेदस्थानी. बे एक बे आणि 11 गुणेला 11 म्हणजेच 121. हे आलंय आपलं या प्रश्नाचं उत्तर, जे आपल्याला दिसतंय ऑप्शन सी मध्ये. ऑप्शन सी आपलं बरोबर उत्तर आहे. खूप सोपा प्रश्न होता हा. प्रश्न क्रमांक 2, 1 1/24 वजा 1 अधिक 7/24 याला सोडवल्यास पुढील पैकी कोणते उत्तर येईल? सगळ्यात आधी आपल्याला इथे पूर्णांकयुक्त अपूर्णांक दिलाय. या पूर्णांकयुक्त अपूर्णांकाला आपण अपूर्णांकामध्ये रूपांतरित करून घेऊया. म्हणजेच 24 1 24 अधिक 1 म्हणजेच 25/24 वजा 1 अधिक 7/24. बघा सगळ्यात आधी करायचे आपल्याला बेरीज. आता बघा या 25/24 काही चिन्ह नाही म्हणजे काय असतो, हे असतं तुमचं अधिक, अधिक इकडे आहे आणि 7/24 हे आहे. सगळ्यात आधी या दोघांची बेरीज करून घेऊया. बघा आता या इथे बघा, आता या एकच्या खाली काहीच नाहीये, खाली काहीच नाही म्हणजे काय असतो, 1 असतो. सगळ्यात आधी बेरीज करून घेऊया. 25/24 अधिक 7/24 वजा 1 छेद खाली 1 लिहून घेऊया. बघा आता दोघांचा एक छेद सारखा आहे म्हणून 24 जसेच्या तसे 25 अधिक 7 बरोबर हे होणार आपले 32 वजा 1/1. आता इकडे 24 आहे, इकडे 1 आहे, छेद सारखा नाहीये म्हणून सारखा करण्यासाठी या 1 ला आता 24 ने गुणूया म्हणजे खाली छेद सारखा होईल बरोबर. बघा 32/24 वजा 24/24.
बघा 24 छेद जसेच्या तसा, आता 32 वजा 24, 32 मधून 24 गेले, खाली उरले 8. बघा आता उत्तर आलंय आपलं 8/24. पण आपल्याला तर कुठल्याच ऑप्शन मध्ये उत्तर दिसत नाही, म्हणून काय करायचं, याला आपण अतिसंक्षिप्त रूप देऊया, याला छोटं करूया. छोटं करण्यासाठी बघा 8च्याच पाड्यात 24 आहेत, म्हणजे 8 1 8 आणि 8 त्रिक 24, म्हणजेच उत्तर येणार 1/3. आणि हे आपलं बरोबर उत्तर आहे जे आपल्याला ऑप्शन ए मध्ये दिलेलं आहे. बघूया पुढचा प्रश्न. बघा प्रश्न क्रमांक 3, पुढील आविष्काराला सरळ रूप द्या. 1 11/12 गुणेला 7/12 वजा 1 7/12 गुणेला 5/12. या ठिकाणी आपल्याला आता दोन पूर्णांक अपूर्णांक या ठिकाणी दिलेले आहे. एक 11/12 आणि दुसरा आहे 1 7/12. सगळ्यात आधी याला आपण अपूर्णांकामध्ये रूपांतरित करून घेऊया. बघा 12 1 12, 12 आणि 11 हे होणार आपले 23, म्हणजेच 23/12 गुणेला 7/12 वजा, आता इकडे दिले आहे आपल्याला 1 7/12. तर सगळ्यात आधी याला सुद्धा अपूर्णांकामध्ये रूपांतरित करून घेऊया. बघा 12 1 12, 12 आणि 7 19, म्हणजे 19/12 गुणेला आहेत 5/12. बरोबर. सगळ्यात आधी करूया आता यांचा गुणाकार. 23 गुणेला 7, 23 7 161 आणि 12 गुणेला 12, 12चा वर्ग 144 वजा इकडे आहे 19 गुणेला 5, 19 5 95 आणि खाली 12चा वर्ग 12 गुणेला 12 म्हणजेच 144. बघा आता दोघांचाही छेद सारखा झालाय, दोघांचाही छेद सारखा झालाय, म्हणून काय करूया 161 वजा 95 करून घेऊया. बघा आता 1 मधून 5 जाणार नाहीत म्हणून 11 मधून 5 गेले, खाली उरले 6, 6 इथे झाले आता 15, 15 मधून 9 गेले, परत इथे उरले 6. ठीक आहे, खाली छेद जसेच्या तसाच. बघा आता वर 66 खाली 144 आहेत. ठीक आहे, कोणत्या संख्येने भाग जाईल? बघा वर 66 आहे, खाली 144 आहे, आपण याला 6नेच करूया. 6ने भाग देऊन याला अतिसंक्षिप्त रूप देऊया. बघा किती येणार, 6 1 6, 6 1 6, खाली येणार साइन दुणे 12 आणि 6 चौक 24, म्हणजेच 11/24 हे असेल आपलं या प्रश्नाचं उत्तर. ठीक आहे, पण आपल्याला इथे कोणत्याच ऑप्शन मध्ये दिसत नाही. ऑप्शन सी मध्ये इथे 2 आहे, याचा अर्थ इथे 1 11/24 असावे, म्हणून आपलं या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन सी आहे. चला तर बघूया पुढचा प्रश्न.
4, एक सामना अर्धा तास चालतो, या वेळेचा 1/10 वेळ टाइम आउटसाठी घेतला जातो, तर टाइम आउट किती मिनिटाचा असेल? सगळ्यात आधी काढूया अर्धा तास. अर्धा तास म्हणजेच 30 मिनिटे, 30 मिनिटे, ठीक आहे. आणि 1/10 भाग दिले. 1/10 भाग म्हणजे या 30 मिनिटाचे किती भाग केले त्यांनी? या 30 मिनिटाचे केले आहेत 10 भाग आणि यामधला एक भाग हा टाइम आउट साठी दिला जातो. आता बघा आपण इथेच काढूया, 30 मिनिटाचे घेतले त्यांनी 10 भाग, तर एक भाग कितीचा? ठीक आहे, तर आपण सरळ सरळ म्हणू शकतो 10 ने जर आपण 30 ला भाग दिला तर आपल्याला इथे एक भाग म्हणजेच काय मिळणार आहे? 3 मिनिटे मिळणार आहे. ठीक आहे, म्हणजेच जो 1/10 भाग आहे तर तो एक भाग हा किती असणार आहे? तर एक भाग असेल आपला 3 मिनिटे. म्हणजेच आपला जो टाइम आउट आहे हा किती मिनिटाचा असणार आहे? तर हा असेल आपला 3 मिनिटाचा. ठीक आहे, हे झालं एका याने. दुसऱ्या वेळेने आपण बघू शकतो की बघा अर्धा तास सामना चालतो म्हणजे 30 मिनिटे सामना चालतो आहे आणि याचा 1/10 भाग हा टाइम आउट साठी दिला जातो. मग इथे सुद्धा करू शकतो आपण 10 1 10, 10 3 30 आणि बरोबर 3 1 3 म्हणजेच 3 मिनिटे हा त्या खेळाचा टाइम आउट आहे. बघूया पुढचा प्रश्न. बघा प्रश्न क्रमांक 5, पुढीलपैकी कोणती लहानात लहान संख्या 12/5 या अपूर्णांकाच्या छेदात मिळवावी म्हणजेच मिळणारा अपूर्णांक हा छेदाधिक अपूर्णांक असेल. तर या ठिकाणी आपल्याला 12/5 हा अपूर्णांक दिलेला आहे आणि या अपूर्णांकामध्ये आपल्याला पर्यायातील अशी लहानात लहान संख्या मिळवायची आहे की ज्याने आपला हा अपूर्णांक छेदाधिक अपूर्णांक होईल, म्हणजेच याच्या छेदात मिसळवायची आहे. सगळ्यात आधी छेदाधिक अपूर्णांक म्हणजेच काय हे समजून घेऊया. छेदाधिक अपूर्णांक म्हणजेच ज्या अपूर्णांकामध्ये अंशापेक्षा छेद मोठा असतो त्या अपूर्णांकाला छेदाधिक अपूर्णांक म्हणतात. मग बघा सगळ्यात आधी आपण इथे 8 मिसळूया. जर आपण याच्यामध्ये 8 मिसळवले या अपूर्णांकामध्ये तर बघा फक्त आपल्याला कशात मिसळवायला सांगितलेले, फक्त छेदात मिसळवावे सांगितले, अंशात सांगितले का नाही, म्हणजेच आपला अंश या ठिकाणी जसा तसा राहणार आहे आणि आपला जो छेद आहे 8 5 अधिक 8 बरोबर हे होणार आहेत आपले 13. म्हणजेच बघा या ठिकाणी 12/13 हा आपला अपूर्णांक आलेला आहे. म्हणजेच कोणती संख्या आपण या ठिकाणी 8 जर मिसळवले तर आपल्याला या ठिकाणी छेदाधिक अपूर्णांक मिळतो. ठीक आहे, आता या ठिकाणी 12 सुद्धा आहे. मग आपण जर 12/5 अधिक 12 जर मिसळवले तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला छेदाधिक अपूर्णांकच मिळणार आहे. पण आपल्याला काय सांगितलेलं आहे, लहानात लहान संख्या सांगितलेली आहे आणि लहानात लहान संख्या म्हणजे ती कोणती आहे तर ती 8 आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर ऑप्शन ए आहे.
प्रश्न क्रमांक 6, 1 1 1/24 अधिक 1 वजा 7/24 या सरळ रूप दिल्यावर काय उत्तर मिळते? बघा सेम असाच प्रश्न आपला 2 नंबरच्या एक्झाम्पल मध्ये झालेला आहे. ठीक आहे, हेच आकडे हेच आहे, फक्त यामध्ये आता चिन्ह बदल केलेला आहे. 2 नंबरच्या एक्झाम्पल मध्ये या ठिकाणी आपल्याला वजा दिलेला आहे, इथे आता अधिक दिला आहे. चला तर मग सोडवूया. बघा सगळ्यात आधी याला रूपांतरित करून घेऊया. पूर्णांक एक अपूर्णांकाला अपूर्णांकामध्ये नेऊया. 24 1 24 अधिक 1 म्हणजेच 25/24 अधिक, आता इथे 1 आहे, एकच्या खाली काहीच नाही म्हणजे 1 असतो, वजा 7/24. बघा सगळ्यात आधी करायची बेरीज. बेरीज करण्यासाठी या इकडे छेद 24 आहे, इकडे 1 आहे, दोघांचाही छेद सारखा नाहीये म्हणून या 1 ला 24 करण्यासाठी याला 24 ने गुणूया, म्हणजेच इथे होणार 25/24 अधिक 24/24 वजा 7/24. बघा आता या ठिकाणी दोघांचाही छेद सारखा झाला आहे म्हणून छेद लिहून घेऊया आणि वर बघा 25 अधिक 24, 25 अधिक 24 हे होणार आपले 49 वजा 7/24. परत आता इथे आपण दोघांचाही छेद सारखा आहे म्हणून आता 49 वजा 7 करायचे. आता 49 मधून 7 वजा केले तर आपल्याला या ठिकाणी 42 मिळतात. ठीक आहे, आता 24 आणि 42 याला हे जर पाहिलं आपण ते आपल्याला कुठेच उत्तरामध्ये दिसत नाही. याला आपण अतिसंक्षिप्त रूप देऊया. अतिसंक्षिप्त रूप देण्यासाठी बघा 6 चौक 24 आणि 6 7 42, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला 7/4 येणार. ठीक आहे, इथे चुकून 6 चौक 24 आहे हे. ठीक आहे, उत्तर आलंय आपलं 7/4, जे आपल्याला ऑप्शन बी मध्ये दिसत आहे. ठीक आहे, असा होता आपला स्वाध्याय 8.1. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, आपल्या मित्रमैत्रिणींना दाखवायचं आहे आणि अजूनही जर तुम्ही क्लासला ऍडमिशन घेतली नसेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधायचा आहे आणि आपला प्रवेश निश्चित करायचा आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओ.